Thank you so much. ज्यांचा आवाज तुम्ही ऐकला, आमचे मित्र आणि मालदेवचा एक गोड आवाज, व्हॉइस ऑफ पश्चिम महाराष्ट्र उमेश सावंत सरांचा आवाज तुम्ही ऐकला. तर जाऊया मैदानाच्या दिशेने, जिथे मात्र पहिल्या बॉलवरती सिंगल धाव आले. त्याचबरोबर स्क्रीनवरती पाहताय ज्याने मात्र आजच्या या संपूर्ण दिवसामध्ये अर्धशतक झळकावलं सुरेश सकपाळ यांचा आपण गुणगौरव केलेला आहे. तदनंतर आपण के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वरचे कार कार्याध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्याध्यक्ष अरुणभाई कदम यांचा आपण करूया या मैदाना मुख्य व्यासपीठावरती स्नेहपूर्वक सन्मान. त्याचबरोबर के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वरचे सदस्य किशोरदादा जाधव यांचाही आपण स्नेहपूर्वक सन्मान या मुख्य व्यासपीठावरती संपन्न करीत आहोत. Thank you so much. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्याध्यक्ष आणि के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वरचे कार्याध्यक्ष अरुणभाई कदम यांचाही स्नेहपूर्वक सन्मान आपण या मुख्य व्यासपीठावरती संपन्न करीत आहोत. त्याचबरोबर देवळी गावचे एक स्टार खेळाडू नितीन जाधव यांचाही आपण स्नेहपूर्वक सन्मान या मुख्य व्यासपीठावरती संपन्न करीत आहोत. अरुणभाई कदम यांचा स्नेहपूर्वक सन्मान मुख्य व्यासपीठावरती एकदा जोरदार टाळ्या. त्याचबरोबर देवळी टीमचे स्टार खेळाडू नितीन जाधव आणि क्रिकेटसाठी खऱ्या अर्थानं कोणत्याही गावची टुर्नामेंट असू द्या मेहनत जरूर करत असतात, त्यांचाही आपण स्नेहपूर्वक सन्मान आपण या मुख्य व्यासपीठावरती करूया. नितीन दादा जाधव यांचा स्नेहपूर्वक सन्मान आपण करूया. तर जाऊया मैदानाच्या दिशेने. कोयना सोळशी कांदाटी क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर अंतर्गत जननी कळामज विकास मंडळ व ग्रामस्थ कळमगाव कळमकर आयोजित जननी कळामज चषक दोन हजार चोवीस पावसाळी रबर बॉलची स्पर्धा आपल्या भेटीला आलेली आहे. द्वितीय फेरीची मॅच, एक मोठी मॅच आपण पाहत आहे. रुळे वैभव रुळे विरुद्ध Gavdhoshi K C C अशी मॅच आहे. ओहो, स्विंग अँड मिस, मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, जोरकस बॅट जरूर फिरवली होती परंतु बॅट्स आणि बॉलचा संपर्क झालेला नाहीये. आलेला आहे तो डॉट बॉल. पाच चेंडूंचा खेळ समाप्त झालेला आहे आणि धावफलकावरती धावा आहेत पाच धावा. विवेक शिंदे यांनी चांगली गोलंदाजी केलेली आहे या मॅचमध्ये. आतापर्यंत एकही मोठा फटका त्यांनी खर्च केलेला नाहीये. अश्विन आणि सतीशला मात्र बांधून ठेवलंय. फुलटॉसचा बॉल समोरच्या दिशेने खेळलाय, व्ही शेपमध्ये चेंडूला पाठवलाय. बंटी बॉलपर्यंत पोहोचतील. मापुरा सचिन आहेत. सिंगल धाव कंप्लीट आणि दुसऱ्या धावेची जोखीम दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण करत असताना धावफलकावरती धावा आहेत सात धावा. एक षटक समाप्त झालेला आहे.
स्पर्धा खूप चांगली आहे, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक सौजन्य लाभलेलं आहे. Proprietor Amruta building material suppliers Shri Kisan Bhagwan More. द्वितीय पारितोषिक सौजन्य लाभलेलं आहे नायरा ओमकार या टीमचे संघमालक आणि के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वरचे सदस्य आदरणीय श्री किरणदादा शिंदे. यूट्यूब सौजन्य लाभलेलं आहे श्री रघुनाथ काशीराम मोरे आणि त्यांच्या सोबतीनं श्री प्रकाश मोरे साहेब. मालिकावीर चषक सौजन्य लाभलेलं आहे प्रितेश कमलेश शिंदे समाजसेवक. संपूर्ण स्पर्धेमध्ये आम्हाला सन्मानचिन्ह सौजन्य लाभलेलं आहे जननी कळामज विकास मंडळ कळमगाव उपाध्यक्ष आणि के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वरचे उपाध्यक्ष आदरणीय श्री काशीनाथ विठ्ठल सकपाळ यांच्या माध्यमातून उत्कृष्ट फलंदाज चषक सौजन्य लाभलेलं आहे श्री किरण भगवान मोरे. उत्कृष्ट गोलंदाज चषक सौजन्य लाभलेलं आहे श्री राजेश चंद्रकांत गाडगे यांचा आपण आभार मानूया. जाऊया मैदानाच्या दिशेने. हाफ ट्रॅकर बॉल आहे, अगदी कानाच्या बाजूने हा बॉल निघून चाललाय. आलेला आहे तो डॉट बॉल. ओव्हर क्रमांक दोन मध्ये सचिन शिंदे आलेले आहेत. पहिला बॉल त्यांनी डॉट टाकलेला आहे. पहिल्या षटकामध्ये विवेक शिंदे यांनी अवघ्या सात धावा खर्च केलेल्या आहेत. चांगली गोलंदाजी केली. गोलंदाजी करत असताना नियंत्रण पाहायला मिळालं. एकही मोठा फटका त्यांनी खर्च केलेला नाही. ओव्हर क्रमांकमध्ये सचिन शिंदे आलेले आहेत, त्यांनी पहिला बॉल हाताळलाय डॉट. यावेळेला खोलवर टप्प्याचा बॉल आहे, बॅटच्या रनरमध्ये घेऊ शकले नाहीत. थोडेसे नाराज आहेत अश्विन, कारण ज्या पद्धतीने त्यांना बॅटिंग करायची आहे त्या प्रकारे बॅटिंग होत नाही. थोडेसे नाराज जरूर आहेत, परंतु प्रारंभिक जोडीमध्ये ते आलेले आहेत. अठरा बॉलचा खेळ आहे म्हटल्यानंतर तुम्हाला मारझोड करायची आहे. धावा धावफलकावरती येणं गरजेचं आहे. प्रथमतः बॅटिंग करत असताना धावा आल्या तर मॅचमध्ये मजा येईल. हो, पुन्हा एकदा बॉल वेग होता, टप्पा अचूक होता, लाईन देखील चांगली होती, बॅट देखील फलंदाजाने जोरकस फिरवली होती, परंतु बॅटचा आणि बॉलचा संपर्क झालेला नाहीये. फलंदाजाला बीट करून बॉल मात्र विकेट किपर यांच्या हातामध्ये विसवलेला आहे. आणखीन एक डॉट बॉल येतोय. सचिन शिंदे यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण यावेळेला पहा half tracker ball, short term pull and successful. बॉलला फेकून दिलाय आउट ऑफ the park. सहा धावांसाठी मॅक्झिमम षटकार मिस्टर सतीशच्या बॅटमधून. काय अप्रतिम फटका खेचलाय. हाफ ट्रॅकर बॉल होता, short term pull and successful. अंगावरती येणारा बॉल अगदी डीप मिड विकेट रिजन मध्ये वळवला आणि मिळाल्या त्या सहा धावा. आत्मविश्वास वाढवणारा हा षटकार आहे फलंदाजांचा. कुठेतरी Gavdhoshi K C C team मध्ये धावा येत नव्हत्या, परंतु आता धावा यायला लागलेत, कारण सतीशची बॅट मात्र तळपले, ठोकलेला आहे त्यांनी दिमागदार षटकार. पुन्हा एकदा सचिन तयार.
फुलटॉसचा बॉल समोरच्या दिशेला खेचलाय. स्टँड अँड डिलिव्हर. धावा मिळतील सहा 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 धावा. फुलटॉसला माफी दिली जात नाही, फुल टोल वसूल केला जातो. खरं तर आज स्पेशल गटारी आहे, रविवारचा दिवस आहे. मेजवानी मिळाली की मेजवानीवरती ताव मारण्याचा प्रयत्न सतीश यांचा पाहायला मिळतोय. काय फटका खेचला, लाजवाब फटका. फुलटॉसला माफी अजिबात नाहीये क्रिकेटमध्ये. दोन बॉलच्या पाठीमागे दोन उत्तुंग असे षटकार आलेले आहेत. आता मात्र पूर्णपणे आत्मविश्वास वाढलाय सतीश यांचा. आत्मविश्वासानं खेळावं लागणार आहे, जबाबदारीने खेळावं लागेल. पहिल्या षटकामध्ये धावा आल्या नव्हत्या, परंतु आता दुसऱ्या षटकामध्ये ओसांडून धावा येत आहेत, कारण आता पाऊस थांबलाय, परंतु षटकारांची आतिषबाजी पाहायला मिळते. यावेळेला पहा, क्रिकेटमधील मादक सौंदर्य दाखवलंय. एक्स्ट्रा कव्हर रिजनमध्ये चेंडूला पाठवलंय, पाण्यामध्ये बॉल पडल्यानंतर बॉल थोडासा थांबला, तर नंतर पुन्हा एकदा दोन धावा यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या आहेत आणि दोन धावांच्या मदतीने धावफलकावरती धावा आहेत बावीस धावा. दोन षटकांच्या अंती Gavdhoshi K C C टीमची परिस्थिती तुम्ही पाहताय. अश्विन सकपाळ चार बॉलच्या पाठीमागे दोन धावांवरती घेत आहेत, परंतु त्यांच्या साथीला आलेले सतीश सकपाळ यांनी आठ बॉलच्या पाठीमागे अठरा धावा बनवल्यात. त्याच्यामध्ये दोन उत्तुंग असे षटकार पाहायला मिळालेले आहेत. खरं तर प्रोजेक्ट स्कोर जर आपण पाहिला ना तर तेहतीस दाखवत आहे. खरं तर अकराची सरासरी आहे, परंतु तेहतीस धावा अपेक्षित नाहीये. शेवटच्या षटकामध्ये कमीत कमी वीस ते बावीस धावा येणं गरजेचं आहे. अमोल शिंदे गोलंदाजीच्या रनवेवरती ओव्हर क्रमांक तीन, फिरकीची जादूगार. समोरच्या दिशेला अश्विन सकपाळ जे चार बॉलच्या पाठीमागे दोन धावांवरती खेळत आहेत. ओहो, यावेळेला अश्विनने देखील हात खोलले, त्यांनी देखील घेर चेंज केलाय आणि बॉलला फेकून दिलाय काऊ कॉर्नर रिजन सीमारेषेच्या बाहेर. सहा धावांसाठी आकाशाला उंच भरारी देणारा गगनभेदी गगनचुंबी षटकार अश्विन सकपाळच्या बॅटमधून. त्यांनी देखील आता हात खोलायला सुरुवात केली. या अगोदरच्या ओव्हरमध्ये सतीश सकपाळने धावा जमवल्या, परंतु या वेळेस मात्र अश्विन सकपाळ देखील सांगून देतोय, कारण आज गटारी स्पेशल आहे. आज के पार्टी में मैं भी शामिल है, अकेले सतीश के तरफ से ये पार्टी नहीं है. अठ्ठावीस धावा धावफलकावरती, पहिल्याच बॉलवरती स्वॅग से करेंगे हम स्वागत असं सांगितलंय अश्विनने.
समोरच्या दिशेला खेळण्याचा प्रयत्न, परंतु बॅटचा वरचा भाग लागला. चेंडू डिक्लेअर झोनमध्ये सिंगल धाव येते. पहिल्या बॉलवरती षटकार, दुसऱ्या बॉलवरती सिंगल. संघाची धावसंख्या एकोणतीस. आघाडीची जोडी अजूनही मैदानाच्या आतमध्ये उभी राहिलेली आहे. खरं तर आज मैत्रीचा दिवस आहे. काही मित्र आयुष्यात भेटतात आणि काही मित्रांमध्ये आयुष्य भेटत असतं. आज मैत्री दिनाच्या प्रत्येक खेळाडूला, प्रत्येक प्रेक्षकाला आयोजकांच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा. एकोणतीस धावा धावफलकावरती आहेत. थोडीशी घाई करा, वेळ जास्तीचा घेऊ नका, वेळ खूप महत्त्वाचा आहे. शेवटचं षटक मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ आहे. दोन चेंडूंचा खेळ समाप्त झाला आहे. धावफलकावरती एकोणतीस धावा आहेत. ओहो, इथे शॉर्ट टर्म पुल करण्याचा प्रयत्न, परंतु बॉल अगदी डोक्याच्या वरतून फलंदाजाच्या निघून चाललाय. स्पष्टपणे पंच आमच्याकडे वळाले, दोन्ही हात समांतर बाजूला केलेले आहेत आणि वाईड बॉलचा इशारा जरूर आलाय. सिंगल धाव धावफलकावरती आणखीन एक जोडूया. धावा येणं गरजेचं आहे आणि धावा येताना देखील पाहायला मिळत आहेत. ओहो, टप्पा पडल्यानंतर बॉल थोडासा खाली राहिलाय, बॅट वरतून निघून गेले. डिक्लेअर झोनमध्ये चेंडू निघून चाललाय. सिंगल धाव मिळते या बॉलच्या पाठीमागे. नाराज होते थोडेसे अश्विन आपल्याला पाहायला मिळाले, कारण ज्या पद्धतीने बॉल बॅटवरती घ्यायचा होता तशा प्रकारे बॅटवरती बॉल आलेला नाहीये आणि आलेला आहे तो डॉट बॉल, परंतु डिक्लेअर झोनच्या स्वरूपाने सिंगल धाव मिळालेली आहे. चांगले दिवस हे नेहमी चांगल्या आठवणी देतात, तर वाईट दिवस धडे शिकवत असतात. ओहो, इथे मात्र पहा अगदी टप्पा पडल्यानंतर बॉलने मात्र वळण घेतलं आणि तिन्ही यष्ट्यांच्या वरतून बॉल ट्रॅव्हल झालाय. फलंदाजाला असं वाटलं होतं की हा बॉल वाईट बॉल असेल, पण तसं घडलं नाही, कारण अमोल शिंदे यांच्याकडे बॉल वळवण्याची क्षमता, ताकद खूप चांगली आहे. कारण रोल फिंगर करतायत ते, बोटांची जादू मैदानाच्या आतमध्ये दाखवतायत, फलंदाजाला मात्र फसवतायत. फुलटॉसचा बॉल ऑन साईडला वळवलाय, क्षेत्ररक्षक आहेत आणि पहा धावत्या पावलांनी झेल घेण्याचा प्रयत्न फसला. टप्पा पडल्यानंतर बॉलने मात्र सीमारेषा ओलांडलेली आहे. चार धावा मिळतील अश्विनला आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले पस्तीस या अंकावरती. संघर्ष करावा लागेल, संघर्ष करतायत अश्विन आणि नशिबाचा चौकार मिळालेला आहे. संघर्ष हा यशाचा एकमेव मार्ग आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागत असेल ना तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यामध्ये क्षमता असते. संघर्ष करतायत मैदानाच्या आतमध्ये दोन्ही फलंदाज. धावा धावफलकावरती मोठ्या प्रमाणामध्ये जमवायचे आहेत. हो, आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, परफेक्ट मिडल ऑफ बॅट जरूर केली होती, परंतु बॅटचा वरचा भाग लागला आणि मिळालेली आहे सिंगल धाव. सिंगलच्या मदतीने धावफलकावरती धावा आहे छत्तीस धावा. एक इनिंगचा खेळ समाप्त झाला आहे. छत्तीस धावा धावफलकावरती आहेत. सदतीस धावांचं आव्हान आहे रोळे वैभव रोळे टीम समोर. येणारे बॉल आहेत अठरा, परंतु मधल्या इनिंगमध्ये जाऊया आपण टॉस का बॉस या कक्षामध्ये, जिथे दोन टीमच्या माध्यमातून केला जाईल टॉस. घोडे पारुड विरुद्ध दाबे दाबेकर अशी मॅच आहे. दोन्ही टीमचे कॅप्टन प्लीज आपण या प्रेझेंटेशन बॉक्समध्ये जोडले जातील. आमचे साथी समालोचक voice of Maldev Umesh Sawant sir यांना मी विनंती करतो की प्लीज आपण या. आणि टॉस करण्यासाठी आम्ही विनंती करतो की पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्याध्यक्ष आणि के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वरचे कार्याध्यक्ष अरुणभाई कदम आणि देवळी गावचे स्टार खेळाडू नितीन जाधव या दोन मान्यवरांना मी विनंती करतो की प्लीज आपण या. आपल्या शुभहस्ते आम्ही टॉस करणार आहोत. चला दोन्ही टीमचे कॅप्टन प्लीज आपण या. घोडे पारुड संघाचे कॅप्टन आणि दाबे दाबेकर या टीमचे कॅप्टन प्लीज आपण या. वेळ जास्तीचा घेऊ नका. पावसाळी रबर बॉलची ही स्पर्धा आहे. आयोजन खूप चांगलं पाहायला मिळत आहे. खरं तर चमचम त्या ट्रॉफीज प्रत्येकाच्या मनावरती अधिराज्य करतायत, कारण ट्रॉफी पावसाळ्या हंगामामध्ये अशा प्रकारच्या ट्रॉफीज आपल्याला पाहायला मिळत नाहीत, परंतु प्रत्येकाचं मन वळवून घेणाऱ्या ट्रॉफीज आपल्याला पाहायला मिळत आहेत. चला दोन्ही टीमचे कॅप्टन प्लीज आपण या. घोडेपारूड टीमचे कॅप्टन प्लीज आपण या, वेळ जास्तीचा घेऊ नका. दाबे दाबेकर टीमचे कॅप्टन आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. स्पर्धा आहे मानाची, अभिमानाची, कौशल्याची आणि प्रतिस प्रतिष्ठेची स्पर्धा आहे. कळमगाव कळमकर या गावची जननी Kalamaj Chashak दोन हजार चोवीस.
चला शेवटचा कॉल असेल घोडेपारूट टीमसाठी. कॅप्टन प्लीज आपण या, वेळ जास्तीचा घेऊ नका. दाबे दाबेकर टीमचे कॅप्टन आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. चला शेवटचा कॉल असेल घोडेपारूट टीमचा कॅप्टन प्लीज आपण या, वेळ जास्तीचा घेऊ नका. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवरती अमोल शिंदे यांचा जलवा. पहिल्याच बॉलवरती ठोकलाय लाजवाब षटकार. इथून पुढे आपण टॉस करूया. दाबे दाबेकर विरुद्ध घोडेपारूट अशी मॅच आहे आणि त्या मॅचचा टॉस आपण करूया. के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वरचे कार्याध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे कार्याध्यक्ष अरुणभाई कदम यांच्या शुभ हस्ते दाबे दाबेकर टीमचे कॅप्टन कॉल करतील. टेल असा कॉल केलेला आहे आणि यस इथे टेल आलेला आहे. टॉस जिंकलेला आहे दाबे दाबेकर या टीमने. आपला निर्णय आमच्यापर्यंत लगोलग कळवायचा आहे. जाऊया मैदानाच्या दिशेने. अमोल शिंदे यांचा जलवा पाहायला मिळतोय. काय बॅटिंग केली जाते मैदानाच्या आतमध्ये. प्रत्येक बॉलवरती आक्रमण आक्रमण आणि आक्रमण पाहायला मिळत आहे. अमोल शिंदे या नावाचं वादळ मात्र गोंगावलेलं आहे. लागोपाठच्या दोन बॉलवरती दोन मोठे ब्लास्ट, बारा धावा धावफलकावरती. काय बात आहे. मैदानाच्या आतमध्ये ऑलराऊंडर खेळाडू अमोल शिंदे मैदानाच्या आतमध्ये पहिल्याच ओव्हरमध्ये बरसले जात आहेत. पावसाच्या सरी थांबलेत परंतु अमोल शिंदे यांची बॅट थांबायचं नाव घेत नाहीये. अक्षरशः गोलंदाजावरती तुटून पडले. प्रतीक आहेत, उदयमुख खेळाडू आहेत, परंतु समोर अमोल शिंदे यांचा अनुभव खूप मोठा आहे. अनुभवाला साजेशी खेळी करत असताना हाफ ट्रॅकर बॉल अगदी पंच आमच्याकडे वळालेले आहेत. वाईड बॉलचा इशारा जरूर आलाय, वन बाउन्सरचा इशारा देखील जरूर आलेला आहे. इथून पुढे सावधगिरीने गोलंदाजी करावी लागेल. तेरा धावा धावफलकावरती. इथूनही सोळा बॉलच्या पाठीमागे चोवीस धावांची आवश्यकता. हाफ ट्रॅकर बॉल अगदी पहा कव्हर रिजन मध्ये विराट कोहलीची आठवण करून देणारा लाजवाब अप्रतिम षटकार अमोल शिंदे यांच्या बॅटमधून.
डोळ्याची पारणं फेडणारा फटका, लागोपाठचा तिसरा ब्लास्ट आलाय. अमोल शिंदे या नावाचं वादळ मात्र गोंगावताना पाहायला मिळत आहे. पावसाच्या सरी थांबलेत परंतु अमोल शिंदे यांची बॅट थांबायचं नाव घेत नाहीये. अक्षरशः गोलंदाजांवरती तुटून पडतायत. जे गोलंदाजांनी डावपेच आखलेत ना ते पूर्णपणे अमोल शिंदे यांनी उधळून लावलेले आहेत. मॅच बनलेले आहे. ओहो, हाफ ट्रॅकर बॉल समोरच्या दिशेने खेळून काढलाय. लॉंग ऑफ रिजनमध्ये क्षेत्ररक्षक आहेत. पाण्यातून आणि गवतातून मार्ग काढत बॉलपर्यंत पोहोचले जात आहेत. तोपर्यंत सिंगल धाव घेतली जाते. वीस धावा धावफलकावरती आहेत. आत्तापर्यंत चार बॉल खेळलेले आहेत. ते संपूर्ण चार बॉल अमोल शिंदे यांनी खेळलेले आहेत आणि चार बॉलच्या पाठीमागे एकोणीस धावा त्यांनी बनवलेत. आता विवेक शिंदे यांच्याकडे स्ट्राईक आले. आडव्या बॅटने या बॉलला उचललाय, फेकून दिलाय सीमारेषेच्या बाहेर. स्टँड अँड डिलिव्हर. सहा धावांसाठी षटकार. विवेक शिंदे यांची देखील बॅट तळपले. त्यांना माहीत आहे अमोल शिंदे यांची बॅट तळपले, मला देखील माझी बॅट तळपवायची आहे आणि मॅच मात्र लवकर फिनिश करायची आहे. कारण आयोजकांना काय हवं आहे तर आयोजकांना वेळ आहे, वेळ हवा आहे. आणि इथे मात्र दोन्ही फलंदाज वेळ वाचवतायत. आणखीन एक मोठा ब्लास्ट विवेक शिंदेच्या बॅटमधून, दिमागदार षटकार. पहिल्या षटकामध्ये दोन्ही फलंदाजांनी तब्बल बत्तीस धावा ठोकल्यात. विवेक शिंदे यांची तुफानी फटकेबाजी. अमोल शिंदे यांनी जशी सुरुवात करून दिले तशी मात्र विवेक शिंदे यांनी देखील सुरुवात केलेली आहे. पहिल्या दोन बॉलवरती अमोल शिंदे यांनी लागोपाठ दोन षटकार ठोकले. विवेक शिंदे यांना मात्र जशी स्ट्राईक मिळाली त्यांनी देखील दोन बॉलच्या पाठीमागे दोन मोठे ब्लास्ट ठोकलेले आहेत. आता येणारे बॉल पाच, येणारे बॉल बारा आणि धावा बनवायचे आहेत पाच. मॅच लवकर उद्ध्वस्त करण्याचा प्रामाणिक प्रयत्न दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून केला जातोय. एकतर्फी मॅच पाहायला मिळते. खरं तर Gavdhoshi K C C टीमने प्रथमतः बॅटिंग करत असताना फक्त सदतीस धावांचं लक्ष रुळे वैभव रुळे संघासमोर ठेवलं होतं आणि जशी दुसऱ्या डावाला सुरुवात झाली तसं मात्र अमोल शिंदे आणि विवेक शिंदे नावाचं वादळ मात्र गोंगवलेलं आहे आणि पहिल्याच षटकामध्ये त्यांनी ठोकलेत बत्तीस धावा. आता बनवायचे आहेत बारा बॉलच्या पाठीमागे अवघ्या पाच धावा. ओव्हर क्रमांक दोन मध्ये यंगस्टर खेळाडू विपुल. ओहो, इथे मात्र पहा फटका खेळायचा होता कव्हर रिजन मध्ये, परंतु बॉल निघून चाललाय डीप मिड विकेट रिजनकडे. जाना था वाशी पोहोच गए काशी असं चित्र मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळालंय. सिंगल धाव कंप्लीट केल्या अगदी कासवाच्या गतीने. आता येणारे बॉल अकरा आणि धावा बनवायचे आहेत चार.
विवेक शिंदे यांनी पहिल्या ओव्हरमध्ये लागोपाठच्या दोन बॉलवरती दोन षटकार ठोकले, तिसरा येणार का? फुलटॉसचा बॉल आहे, फक्त दिशा दिले, मोठा प्रहार चढवू शकतात, परंतु त्यांना माहीत आहे की पुढे एक यंगस्टर खेळाडू आहे, त्याचं मनोबल वाढवायचं असेल तर मला कुठेतरी माझी शांत खेळी दाखवावी लागेल, कारण एखाद्या उदयमुख खेळाडूवरती तुम्ही मोठे ब्लास्ट खेळता तर नक्कीच उदयमुख खेळाडूचं मनोबल थोडंसं कमी होतं. परंतु विवेक शिंदे यांना माहीत आहे की एखाद्या उदयमुख खेळाडूचं मनोबल वाढवायचं असेल तर मोठे फटके खेळायचे नाहीत. अमोल शिंदे देखील त्याच प्रकारे खेळी करतायत. मोठे फटके खेळण्याची ताकद दोन्ही फलंदाजांकडे जरूर आहे, परंतु त्यांनी विचार जरूर केलाय की उदयमुख खेळाडूंसमोर आम्हाला आमचा गेम दाखवायचा नाही, आम्हाला फक्त शांततेत खेळायचा आहे, कारण त्या खेळाडूचं मात्र मनोबल खचवायचं नाहीये. हा प्रामाणिक प्रयत्न केला जातोय. एक रणनीती त्यांनी जरूर राखलेली आहे. मॅचला थोडासा फिनिश करण्यासाठी वेळ मिळाला तरी चालेल, परंतु उदयमुख खेळाडूंचं आम्ही मनोबल खचू देणार नाहीये, कारण के एस के क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर अंतर्गत होणाऱ्या अनेक स्पर्धांमध्ये प्रत्येक टीममध्ये प्रत्येक गावातून नवयुक्त खेळाडू घडवण्याचं काम जरूर केलं जातं. परंतु यावेळेला पहा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पायावरती बॉल जरूर आदळलाय, आलेला आहे तो डॉट बॉल. आठ बॉलच्या पाठीमागे अवघ्या दोन धावांची आवश्यकता आहे. विपुल गोलंदाजीच्या रनवेवरती आहेत. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, सिंगल धाव कंप्लीट. विजयाची धाव पूर्ण होईल का? प्रयत्न केला जात नाहीये, कारण विवेकला स्ट्राईक हवी आहे आता, परंतु विवेकने पुन्हा एकदा स्ट्राईक सोडलेली आहे. अगदी कासवाच्या गतीने दोन धावा पूर्ण केल्या, विजयाची मूर्त ठोकलेली आहे रुळे वैभव रुळे या टीमने. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. Gavdhoshi K C C टीमचं या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण चांगला खेळ दाखवला त्याबद्दल मनपूर्वक आभार मानूया. आणि या मॅचचा मॅन ऑफ the match.